नमस्कार मंडळी, आज आमच्या गावी होळी आहे. होळी म्हणजे आमच्या गावी होम म्हणतात आणि हा होम आहे तो तुकाराम बीजच्या दिवशी असतो. आता ही आंब्यांच्या झाडाची माडवळ आणली जाते आणि प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्या गावी ना ही माडवळ साधारण रात्री 7 ते 8:30च्या दरम्यान आणतात आणि गावातील सर्व ग्रामस्थ लहानांपासून थोर वयस्कर मंडळी उपस्थित असतात. तरुणांची तर माडवळ नाचवणे ही एक मज्जाच असते, खूप मज्जा करतात. त्यानंतर रात्री सहाणेवर पालखीसमोर भजन केले जाते. तेच भजन करीत करीत होळीच्या बाजूने गोल प्रदक्षिणा घातली जाते आणि मग त्यानंतर तुकाराम बीजच्या मुहूर्तावरती होळी पेटवली जाते.
सहाणेवरची पालखी घेऊन होळीच्या बाजूने गोल प्रदक्षिणा घातली जाते आणि पालखीच्या मागून नवीन नवरे म्हणजेच नवीन लग्न झालेली मुलं असतात ते नारळ टाकण्यासाठी पळत असतात, म्हणजेच प्रदक्षिणा घालतात. आणि मग त्यानंतर सर्व ग्रामस्थ पालखी नाचवण्याचा मनमुराद आनंद घेतात. तर हा व्हिडिओ इथेच एंड होतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पालखी आगमनाचा आहे, घरी पालखी येणार त्याचा आहे, तर न विसरता तो व्हिडिओ तुम्ही पहा.